नमस्कार, Kshudha Recipesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मग मंडळी, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी प्रोटीनयुक्त लाल मसूर डाळीची आमटी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एका पातेल्यात 3 पळी तेल तापवले आहे. आता तेलामध्ये चमचाभर मोहरी चांगली तडतडून घ्यायची, चमचाभर जिरे, थोडासा हिंग आणि 8 ते 10 लसणीच्या टेचलेल्या पाकळ्या टाकून परतवून घ्यायच्या आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकून ही फोडणी चांगली खमंग करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरलेले टाकून ते पण छान परतवून घ्यायचे. आता आपला कांदा छान परतत आला की त्यामध्ये काही पावडर मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा धने पावडर असे घरगुती सर्व मसाले घेतले आहेत. आता हे सर्व मसाले तेलामध्ये टाकून परतवून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये 2 टोमॅटो बारीक चिरून टाकून घ्यायचे आणि नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे. टोमॅटो नरम झाल्यानंतर त्यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ही फोडणी होण्याच्या अगोदर 15 ते 20 मिनिटं आधी मी एक छोटी वाटी भरून ही मसुराची डाळ भिजत घातली होती. आता ती छान भिजली आहे, ती मस्तपैकी स्वच्छ धुवून आणि त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. आता व्यवस्थित असं परतवून घ्यायचे आहे. आता परतवून झाल्यावर त्याच्यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी केले होते, तेवढं पाणी मी त्यामध्ये टाकलेले आहे. आता ज्यांच्या घरी कुणाला ही आमटी पातळ आवडत असेल किंवा घट्ट आवडत असेल त्याप्रमाणे यामध्ये पाणी टाकायचे आहे. आता छान परतवून झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याला एक छान अशी मोठ्या गॅसवर दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून त्याच्यावर एक प्लेट झाकायला ठेवायची, पण ती प्लेट थोडी अर्धवट उघडी ठेवायची, नाहीतर आपलं आमटीचा रस्सा जो आहे तो ओतू जाईल. आणि गॅस मध्यम ठेवायचा.
अवघ्या 10 ते 12 मिनिटात आपली डाळ छान शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला जर अजून याच्यापेक्षा गाळ पाहिजे असेल तर 15-17 मिनिटं अजून राहू द्यायची, म्हणजे छान अशी गाळ होते. पण मला अशी थोडी अखंड डाळ आवडते म्हणून मी तिला अशी शिजवलेली आहे. शेवटी त्यामध्ये पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायची. बस, अवघे 15-20 मिनिटात आपली ही लाल मसुराची आमटी, डाळीची आमटी तयार होते आणि चवीला तर खूप छान लागते, खूप छान आणि झटकीपट बनते बरं का मंडळी. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला हा बेत? गरमागरम वाफाळत्या भातावर ही डाळ चपाती भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग मंडळी, असेच पौष्टिक, चविष्ट आणि रुचकर पदार्थ बघण्यासाठी आपल्या क्षुधा रेसिपीजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.